Kumbh Rashi 17 ते 23 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Kumbh Rashi मालव्य राजयोग या आठवड्यात प्रभावी ठरणार आहे. प्रत्यक्षात यावेळी शुक्र त्याच्या उच्च राशी तूळ राशीत भ्रमण करत आहे, त्यामुळे मालव्य राजयोग तयार झाला आहे. मालव्य राजयोग सर्वात शक्तिशाली राजयोगाच्या श्रेणीत येतो. हा राजयोग व्यक्तीला सामाजिकदृष्ट्या खूप मजबूत बनवेल आणि आदर वाढवेल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Kumbh राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Kumbh राशीसाठी आठवडा बराच चांगला जाईल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या करिअरच्या सर्व पैलूंवर विचार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा खूपच चांगली असेल. या आठवड्याच्या शेवटी तुम्ही थोडे महत्त्वाकांक्षी होऊ शकता. तुमचे नवीन फायदेशीर संबंध निर्माण होतील. तुम्हाला खूप आराम वाटेल. या आठवड्यात जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये विराम आणि पुनरावलोकन येईल. 17 नोव्हेंबर रोजी सूर्य गुरु आणि सूर्य शनी त्रिकोण जुन्या योजनांचे पुनर्परीक्षण करण्याची संधी देईल. तर 18 नोव्हेंबर रोजी मासिक शिवरात्री मानसिक एकाग्रतेला मदत करेल. तर 19 नोव्हेंबर रोजी दर्श अमावस्या नवीन सुरुवातीचे संकेत देऊ शकते. 20 नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष अमावस्या आणि सूर्य बुध युती निर्णयांना तीव्र करेल. Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा तुमच्या प्रेमजीवनात आनंद घेऊन येईल. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामधील प्रेम आणि विश्वास दृढ होईल. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्या नात्यात स्थिरता आणतील. या काळात तुमचे प्रेमजीवन अधिक आनंददायी होईल. आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे तुमचे प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या नात्याला पुढील स्तरावर नेण्यासाठी हा एक अतिशय शुभ काळ आहे. जेव्हा तुम्ही ते बोलता तेव्हा एक नवीन अध्याय सुरू होतो. तुमचे विचार मित्रासोबत किंवा तुमच्या डायरीत शेअर करा. ते पहिले पाऊल असेल. प्रेमात प्रामाणिक राहा. तुमची जागा मागा आणि नंतर ती मनापासून परत करा. आर्थिक प्रयोग करा. नवीन ऑफर किंवा प्रकल्प वापरून पहा. या आठवड्याच्या शेवटी तुम्ही त्याची वाट पाहत आहात ते पाऊल उचला. ईमेल पाठवा, पोस्ट करा किंवा पुढाकार घ्या. Kumbh Rashi या आठवड्यात तुम्हाला संधी मिळतील, पण तुम्ही त्या कशा प्रकारे मिळवाल यावर तुमच्या आठवड्याची दिशा ठरेल. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीतील गोष्टी तुमच्या बाजूने आहेत. नोकरी करणाऱ्यांना नियंत्रण, समन्वय आणि कामाच्या ठिकाणी परिणामांमध्ये सुधारणा दिसून येईल. विरोधक नक्कीच प्रयत्न करतील, परंतु तुम्ही तुमच्या रणनीती आणि शहाणपणाने त्यांना मागे टाकाल. राजकारणात गुंतलेल्यांसाठी हा आठवडा खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला एखादे मोठे पद मिळू शकते किंवा सत्ताधारी पक्षाकडून तुम्हाला भक्कम पाठिंबा मिळू शकतो. तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, IT उपकरणे किंवा डिजिटल क्षेत्रातील व्यावसायिकांना विशेषतः चांगले नफा मिळतील. नवीन ऑर्डर, नवीन क्लायंट किंवा अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे. उत्तरार्धात अनुभवी व्यक्तीचे मार्गदर्शन लक्षणीय फायदे आणेल आणि व्यवसाय स्थिरता वाढवेल. या आठवड्यात घरातील वातावरण अनुकूल असेल. तुमच्या सल्ल्याला महत्त्व दिले जाईल आणि कुटुंबात तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमचा जोडीदार पाठिंबा देईल, ज्यामुळे घरगुती तणाव कमी होईल आणि शांत वातावरण राखले जाईल.
या आठवड्यात प्रेमसंबंध स्पष्टपणे मजबूत होताना दिसत आहेत. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे संबंध सुधारतील, तुमचे नाते सुसंवादी होईल आणि लोक तुमच्या नात्यातील परिपक्वतेची प्रशंसा करतील. विवाहित लोकांसाठी आठवडा आणखी आनंददायी असेल. त्यांना त्यांच्या जोडीदाराकडून आश्चर्य किंवा काही विशेष पाठिंबा मिळू शकेल. आरोग्य सामान्य राहील, पण सततच्या कामात विश्रांती गृहीत धरण्याची चूक करू नका. ऊर्जा चांगली असेल, परंतु अति आत्मविश्वास आणि गोंधळलेल्या दिनचर्येमुळे थकवा येऊ शकतो. या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांना नोकरीशी संबंधित महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. तुम्ही नवीन घर खरेदी करण्याची योजना आखू शकता. तुमच्या वरिष्ठांशी तुमचे चांगले संबंध राहतील. या आठवड्यात आर्थिक लाभाच्या बाबतीत शुभ परिणाम मिळू शकतात. मित्रांसोबत तुमचे संबंध चांगले राहतील. या आठवड्यात तुम्हाला भेटवस्तू मिळू शकते. तुमच्या जोडीदाराला कामाच्या ठिकाणी पदोन्नती मिळू शकते. Kumbh Rashi आठवड्याच्या सुरुवातीला शक्तिशाली ऊर्जा गोष्टींना सुरुवात करते, कारण वृश्चिक राशीतील चंद्र तुमच्या राशीतील प्लुटोशी जुळतो. हा चिंतनशील काळ तुम्हाला शैक्षणिक किंवा व्यावसायिक क्षेत्रातील इतरांशी जोडण्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे हे दाखवत आहे. संघात अधिक सहभागी होणे हे तुमचे ध्येय असू शकते आणि जर ते आव्हानात्मक असेल तर या आठवड्यात धनु राशीतील चंद्र तुम्हाला इतरांपर्यंत पोहोचवण्यास मदत करेल. या काळात तुमच्या प्रेरणेशी पुन्हा एकरूप होताना तुमचे कलात्मक प्रयत्न चमकू शकतात. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र मकर राशीत असतो तेव्हा तुम्हाला आराम करणे आणि प्रियजनांसोबत वेळ घालवणे फायदेशीर ठरू शकते. Kumbh Rashi या आठवड्यात तुमच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत हवी आहे आणि कदाचित दैवी हस्तक्षेपाचीही गरज आहे, जेणेकरून तुम्हाला धैर्य, दृढनिश्चय आणि शुभेच्छा मिळतील. काही गोष्टी तुम्हाला सोडवायच्या आहेत आणि तुम्ही ते पुढे ढकलत आहात, योग्य वेळेची वाट पाहत आहात. बरं, हा आठवडा आहे आणि जर तुम्ही सुरुवात केली तर ती सर्व भीती आणि चिंता प्रेरणा आणि इंधनात बदलेल आणि तुम्हाला अनपेक्षित मदत देखील मिळेल आणि या समस्यांना धूळ चारण्याचे भाग्य मिळेल. सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा खूपच सुरळीत आणि सोपे होणार आहे, परंतु तुम्हाला सुरुवात करावी लागेल, ते करा. या आठवड्यात तुम्हाला बोलण्यात आणि वागण्यात सभ्यता राखावी लागेल. या आठवड्यात तुम्हाला हे पूर्णपणे समजून घ्यावे लागेल की तुमचे शब्द परिस्थिती सुधारू शकतात आणि तुमच्या शब्दांमुळे परिस्थिती बिघडू शकते. म्हणून तुमचे कुटुंब असो किंवा तुमचे करिअर असो किंवा व्यवसाय असो, लोकांशी आदर आणि सन्मानाने वागवा. लोकांशी सुसंवाद साधून काम करणे चांगले राहील. या आठवड्यात 17 नोव्हेंबरपासून Kumbh Rashi ननमोळमेष आणि सहकार्यांवर लक्ष केंद्रित करते. युरेनस तुमच्या राशीवर प्रभाव पडत असल्याने अपारंपरिक कल्पनांमध्ये गुंतून तुमच्या कारकिर्दीत रोमांचक संधी निर्माण करतो. सामायिक ध्येये साध्य करण्यासाठी समान विचारसरणीच्या व्यक्तींशी संवाद साधा, तर नेटवर्किंग भविष्यातील शक्यतांचे दरवाजे उघडते. आर्थिकदृष्ट्या एक नवीन दृष्टिकोन सकारात्मक विकासाकडे नेतो, म्हणून अद्वितीय गुंतवणूक संधींसाठी खुले राहा. तुमच्या नाविन्यपूर्ण संवाद शैलीमुळे वैयक्तिक नातेसंबंधांना फायदा होतो.
ज्यामुळे समजूतदारपणा आणि परस्पर आदर वाढतो. आठवड्याच्या मध्यभागी एक आश्चर्यकारक प्रगटीकरण तुमचा दृष्टिकोन बदलू शकतो, ज्यामुळे प्राधान्यांचे पुनर्मूल्यांकन होऊ शकते. शुक्र आनंद आणणाऱ्या आणि अनुभव समृद्ध करणाऱ्या उत्स्फूर्त साहसांना प्रोत्साहन देतो. आरोग्य हा एक केंद्रबिंदू राहतो. चैतन्य आणि कल्याण वाढवणाऱ्या दिनचर्येला प्राधान्य द्या. आठवडा जसजसा पुढे जातो तसतसे अनुकूलता महत्त्वाची बनते. सुरळीत संक्रमणांसाठी कृपेने बदलांना सामावून घ्या. आठवड्याचा शेवट आत्मनिरीक्षणात्मक क्रियाकलापांना प्रोत्साहन देतो. भविष्यातील प्रयत्नांसाठी स्पष्टता आणि प्रेरणा प्रदान करतो. मौल्यवान अंतर्दृष्टी आणि यश मिळवण्यासाठी तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि विकसित होत असलेल्या परिस्थितींचा स्वीकार करा. Kumbh Rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 11 असेल आणि भाग्यवान रंग हा निळा असेल. आठवड्याचा संदेश आहे की बोला जेणेकरून ते आकार घेऊ शकेल. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.